म्हणते गडी.
काय बोलतंय का ते?
हा बोलते.
दे फोन त्याच्यात.
बोला.
केलं रे आमचा आमचा आम्ही मग हां कानगाव.
शेलारे नाव आहे त्यांचं आडनाव.
फोन फोन दे त्यांच्याकडे, त्यांना बोला म्हणावं.
कानगावचे म्हणते.
अंध
बोला लागणार.
हां थोडा अंध म्हणजे अंध आहे जरा.
थोडा अंदाज थोडा अंदाज आहे.
डो डोळा डोळा ही जरा.
पण ऐकू तर येत आहे ना त्यांना.
डोळा गेलेला वाटतं. हा एक आहे ऐकू येते.
दे मग, जा जवळ, कानाला फोन लाव त्यांच्या तू.
मग कर्जत का जायचंय आता पाहुणे.
हॅलो दादा.
जायचं म्हणते.
हॅलो दादा, काय नाव आहे तुमचं?
काय प पप्पू.
पप्पू.
हो.
पक्कू पक्कू पक्कू.
कसं काय इकडं आला हो तुम्ही? कसं काय आला हो इकडं?
काय
असं कसं काय चकली
काय
चकली बसली का तुम्हाला? कोण्या गावाला जायचं होतं?
कोण कर्जतचं म्हणते कडे कानगावचे म्हणते गडी.
कर्जत. तर नाही कर कर्जतला जाय जायचे.
कर्जतला.
कर्जतला जायचं म्हणते आता.
मग पैसे वगैरे आहेत का त्यांच्याकडे जायला? विचार बरं त्यांना.
पैसा पाणी नाही वाटतंय. तसं झालंय.
नाही काय नाही का?
कपडे कपडे नाही.
काय
कपडे नाही काय नाही तसं झालंय.
कपडे नाही. कवा आलेलं आहे ते विचार बरं, काय खाल्लंय पिल्लंय का त्यांनी?
काय खाल्लं पिल्लंय का?
काय
नाही म्हणते ना.
त्यांना हॉटेलमध्ये ने तिथं आणि काहीतरी वडापाव वगैरे भजे बिजे चार त्यांना, एखादी पाण्याची बॉटल ते.
मी कामावर आहे इकडं.
कानगाव कर्जत जायचे आता.
जा घेऊन जा कामावर. हं? पैसे पाठवतो मी तिथं, फोन लाव मला गेल्यावर, हॉटेलला घेऊन जा.
नाही थोडं काम आहे.
हं?
बरं बघ कामावर आहे मी, गेलं तर लगेच पाठवतो मग.
जा आणि हं, लवकर जा आणि कोण्या गावाला जायचं तेवढं विचार त्याला आणि पैसे पाठवतो त्याला, तिकिटाला पैसे दे. हं?
तिकड्याला पैसे पाठवते, पाच मिनिटं थांबा इथं. पाच तिथं साईडला थांबा पाच दहा मिनिटं.
नाही नाही, जा त्यांना हॉटेलवर पाणी बिणी दे, काय वडापाव बिडापाव बुकेजला असतं ते.
हॉटेलवर नाही जायचं त्यांना, हॉटेलवर नका म्हणते ते.
मग आणून दे त्यांना तिथून सामान. जा तो थांब म्हणावं त्यांना तिथं, त्या दादाला देतो म्हणावं आणून.
पण काय द्यायचे?
विचार त्यांना खायला का आणायचं म्हणून.
चाललंय ते येडे
हं?
येडे ते कुठे कुडालचं नाव सांगते, कर्जत गडी म्हणते कानगाव.
थांब म्हणावं तिथं, जाऊ नको म्हणावं कुठं. कवा आलंय ते?
हा तेवढ्यात आले.
हां हां, जा त्याला घेऊन जा, फोन लाव मला तिथे गेल्यावर.
हा काय लागतं
हं?
प पडीव करायची आम्हाला पडीव लागतो.
पडीला का ह्याला लागते आपलं हे पडील पाईप.
हॅलो अमोल, त्याला जा घेऊन तिथं हॉटेलवर जेवू घाल त्याला.
हा गेलं चाललंय, चलत चाललंय.
काय काय.
हं, जा घेऊन त्याला.
पाच मिनिटं तुम्हाला फोन लावतो.
ओके चालतंय.